आप देख रहे हैं Tuljapurnama News.
9 लाखाच्या कामाला आणि 1 कोटी 20 लाखाचे.
आणि महिलांच्या म्हणजे त्या जाब विचारणार ना. आता त्यांना हळूहळू माहिती व्हायले तर त्या विचारणार नाही आता.
आता बिचार महिलांना तर हे सुद्धा काय माहिती नाही की बाबा हे काम आपल्यासाठी आलेलं आहे, सरकारनं आपला विचार केलेला आहे, सरकारने आपल्यासाठी हे कामं दिलेली आहेत खाली. म्हणजे सरकारचा मूळ उद्देश चांगला आहे की जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवरचे व्यवसाय वाढावे, महिलांना काम भेटावं, हा सरकारचा चांगला उद्देश असताना हे जर खालची यंत्रणा अशी जर काम करत असेल तर कसा विकास व्हायचा? ते म्हणतात ना, वरून 100% आले तर खाली येईपर्यंत 10% येतात. इथं किती टक्के आले का? झिरो भोपळा. म्हणजे तुमच्या एवढं पण हे नाही की
म्हणजे महिलांना सरळ सरळ जे राहायचं प्रॉफिट तर तेच त्यांनी घेतलं.
मग म्हणा ना, तुम्ही पत्र द्या, लेखी का नाही देताय तुम्ही? लेखी द्या तुम्ही की म्हणा की जिल्ह्यात सगळे बचत गट ना करते आहे, सगळे व्यावसायिक ना करते आहे म्हणून आम्ही दिलं, आम्ही मान्य करू ते पण. तसं पत्र द्यावं त्यांनी, आपण मान्य करू ते पण. पण काहीतरी कारवाई केली पाहिजे. फक्त पत्र घ्यायचं म्हणून आमचं चक्र जेव्हा चक्कर मारतो तेव्हा ते अवेलेबल होणं, तेव्हाच बोलणं हे चुकीचं आहे. तुम्ही स्वतःला तुमच्या सत्सद् बुद्धीने कारवाई करू शकत नाहीत का? GR मध्ये काय दिले काय नाही सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या खाली लोकांना यंत्रणेवर तुमचं कंट्रोल नाहीये का? मग ह्याचा अर्थ असा झाला, सर म्हणतात, शिक्षण अधिकारी म्हणतात मी वारंवार ह्यांना सूचना दिल्या होत्या की स्थानिक लोकांना काम देण्यात यावं. मग ह्यांच्या सूचनेचं का पालन केलं नाही खालच्या लोकांनी? मग तुमच्या सूचनेचं पालन केलं नाही तर कारवाई का करत नाही तुम्ही? तुम्ही म्हणताय ना की मी वारंवार यांना सूचना दिलेल्या होत्या, मग सूचनेचं पालनच नाही म्हणजे चलू द्या, कुणी येत नाही, एखादं कुणी असं आलं तर अशी चौकशी समितीचा निष्कर्ष निघतो.
चार वेळेस येईल, वापस जाईल, परत काय करणार?
50-60 वेळेस आल्यावर जर हा निष्कर्ष निघत असेल तरी अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि अशाने तुम्हाला सांगते, आज मी इथं आले, आता मलाही परत वाटेल ना कुठे मूर्खांच्या नादी लागावं म्हटल्यासारखं. सगळी यंत्रणाच आम्हाला मूर्ख बनवते तर कुणाला म्हणून आम्ही बोलायचं? म्हणजे असं झालं की जिल्ह्यात बोलायचं कुणाला?
मग एवढं करून मॅडम, आपण एवढं पाठपुरावा करताय, सगळ्या गोष्टी करताय, तरी प्रशासनाचे डोळे जागे होत नाहीयेत. मग सामान्य माणसाचं काय? आणि सामान्य माणसाचं
त्याच्यासाठी हे बघा, सगळ्यांना वाटत असेल मॅडम एवढ्या वेळेस आल्या, मी का आले का?
मुद्दा आहे सर.
तर जर मला असं करू शकतं तर सामान्य नागरिकांचा काय विषय होतो सांगा तुम्ही, विचार करा फक्त तुम्ही.
विचार नाही. विचारच नाही सामान्य.
म्हणजे त्यांना तर विचारांना वेळेतच काढायचं का?
विचार नाही.
त्यांना माहितीच नाहीये आपल्या जिल्ह्याला काही आलं होतं म्हणून, आणखी माहितीच नाहीये कोणाला.
महिलांना काय माहितीच नाही.
बचत गटाच्या
तुम्ही पत्र दिलं असतं तर महिलांना कळलं असतं खाली. ठीक आहे बाबा, मी काय म्हणते, तुम्ही म्हणताय ना जिल्ह्यात कुणीच केपेबल नाही, तेवढं कळू तर द्या कागदावर. त्याच्यावर सरकारला आम्ही काहीतरी मागणी करू की बाबा आमच्या महिलांसाठी काहीतरी.